नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्षाबंधनसाठी औक्षणाचं ताट अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पाच मिनिटांमध्ये कशा पद्धतीने तयार करायचं ते. चला तर मग व्हिडिओला पण सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पूजेचं ताट घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे स्टीलचं ताट असेल ते सुद्धा घेऊ शकता. तर यामध्ये आपण शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर ओल्या कुंकवाच्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक आणि कडेने दोन अशा पद्धतीने कुंकवाची बोटं ओढून घ्यायची आहेत. तर हे अगदी ऑप्शनल आहे, परंतु स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. त्यानंतर यामध्ये आपण तेलाचा दिवा लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण कुंकू घेतलेला आहे. तर हे जे कुंकू आहे ते तुम्ही ओलं करून सुद्धा घेऊ शकता किंवा कोरडं कुंकू सुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही ओलं कुंकू लावणार असाल तर त्यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला, किंवा आपल्याला अक्षदा म्हणून इथे तांदूळ लागतात, त्यामुळे इथे आपण तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी दोन कणकेचे मुटके घेतलेले आहेत. तर आमच्याकडे अशा पद्धतीने ओवाळण्यासाठी कणकेचे किंवा पिठापासून मुटके बनवले जातात, तर त्यालासुद्धा आपण हळदी कुंकवाची बोटं ओढून घेतलेली आहेत. त्यानंतर कुठलाही सोन्याचा एक दागिना घ्यायचा असतो आपल्याला ओवाळण्यासाठी. तर इथे मी अंगठी घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे आपल्याला पानाचा विडा घ्यायचा आहे. तर सुपारीसुद्धा तुम्ही ओवाळण्यासाठी किंवा औक्षणासाठी वापरू शकता. तर इथे आपण पानाचा विडा घेतलेला आहे. आणि रक्षाबंधन म्हटलं की गोडाचा पदार्थ आला आणि मिठाईही आलीच, तर त्यासाठी पेढे घेतलेले आहेत. यानंतर इथे आपण ताटामध्ये आपल्याला लागणार असतील तेवढ्या राख्या घेतलेल्या आहेत. तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला जेवढे भाऊ असतील तेवढ्या आपल्याला राख्या या ताटामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपण इथे औक्षणासाठीच फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर फुलांच्या पाकळ्या घेणं ऑप्शनल आहे, कारण इथे आपण ऑलरेडी तांदूळ घेतलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने फुलांच्या पाकळ्यासुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला रक्षाबंधनसाठी औक्षणाचं ताट तयार करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत.